अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते ध्वजारोहण करीत ध्वजाला मानवंदना देण्यात आली. शहरातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांना उत्तम दर्जाची सेवा देण्याचे काम महानगरपालिका अधिकारी तथा कर्मचाऱ्यांनी करावे असे आवाहन याप्रसंगी आयुक्त जी श्रीकांत यांनी बोलताना केले आहे. अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते ध्वजारोहण करीत ध्वजाला मानवंदना देण्यात आली. शहरातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांना उत्तम दर्जाची सेवा देण्याचे काम महानगरपालिका अधिकारी तथा कर्मचाऱ्यांनी करावे असे आवाहन याप्रसंगी आयुक्त जी श्रीकांत यांनी बोलताना केले आहे.
निमित्ताने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा या परिसरामध्ये उपस्थित माजी स्वातंत्र्य माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे पाल्य, पत्रकार, माझे अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी, महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांना मी पुनश्च स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीस हा महत्त्वाचा वर्ष आहे छत्रपती संभाजीनगर शहरासाठी, कारण या वर्षी आपण शहरामध्ये चोवीस तास पाणी देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आणि त्याचं काम आज चौऱ्याहत्तर टक्के पूर्ण होऊन फक्त काही काम त्याच्या ठिकाणी शिल्लक आहे. त्यासाठी Maharashtra शासनाने, केंद्र शासनाने एक हजार आठशे दहा कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. उर्वरित रक्कम सुद्धा शासनाने महानगरपालिकेला उपलब्ध करून या शहराच्या प्रत्येक नागरिकांना चोवीस तास पाणी मिळेल असे या ठिकाणी मी आयुक्त या नात्याने आश्वासित करतो. आणि तसेच या शहरामध्ये चाळीस टक्के भाग ड्रेनेज विरहित होता. शासनाने प्रत्येक भागामध्ये ड्रेनेजच्या मंजुरी करून आता आपला शहर शंभर टक्के ड्रेनेज कव्हरेज होणार आहे, ज्यामुळे या ठिकाणी रोग रोगाई असेल तसेच भूगर्भाचे जळ हा दूषित होण्यापासून मदत होणार आहे. शंभर टक्के ड्रेनेज कव्हरेज होणार आहे. तेहतीस वर्षापासून या